सेवाशक्ती संघर्ष या संघटनेचं अन्नत्याग आमरण उपोषण 17 डिसेंबर 2024 रोजी हे उपोषण चालू होणार आहे. हे उपोषण मुंबई येथे मध्यवर्ती कार्यालय वाहतूक भवन येथे होणार आहे. या संघटनेच्या वेगवेगळ्या 14 मागण्या आहेत. 14 वेगवेगळ्या मागण्या आहेत, परंतु यातील किती मागण्या मान्य होतील याकडे लक्ष देण्यासारखं आहे. यातील सर्वात महत्त्वाच्या मागण्या 5 नंबर आणि 6 नंबरच्या आहेत. त्यामध्ये एसटी कर्मचाऱ्यांच्या आर्थिक मुद्द्यांवर सांगितलेलं आहे. 5व्या नंबरची मागणी अशी आहे की दिनांक 4/9/2024 रोजी सर्व कर्मचाऱ्यांना रुपये 6,500 वेतन वाढ देण्यात आली आहे. तरी सुद्धा एसटी कर्मचाऱ्यांचे वेतन सरकारी कर्मचारी यांच्या 7व्या वेतन आयोगाच्या तुलनेत कमी आहे. सरकारी कर्मचाऱ्यांना सन 2026 पासून 8वा वेतन आयोग लागू होणार आहे. त्यामुळे पुन्हा सरकारी कर्मचारी व एसटी कर्मचारी यांच्या वेतनात फार मोठी दरी निर्माण होणार आहे. करिता दिनांक 1/4/2024 पासून सुरू होणाऱ्या एसटी कर्मचाऱ्यांचे वेतन 7व्या वेतन आयोगाच्या बरोबर आणावे. नंतर करार पद्धत खंडित करून सन 2026 पासून सरकारी कर्मचारी यांच्याबरोबर एसटी कर्मचारी यांना 8वा वेतन आयोग लागू करावा, अशा प्रकारची 5 नंबरची मागणी आहे. आणि 6 नंबरची मागणी अशी आहे की एसटी महामंडळातील कर्मचाऱ्यांची थकीत देणे तातडीने अदा करावी. त्यामध्ये अ खाली नमूद केल्याप्रमाणे महागाई भत्त्याचा सर्व फरक एक रकमी देण्यात यावा. वार्षिक वेतनवाढ 2% ते 3% याचा खालील कालावधीचा फरक एक रकमी अदा करावा. दिनांक 4/9/2024 रोजी सरसकट कर्मचाऱ्यांना दिनांक 1/4/2020 पासून रुपये 6,500 वेतन वाढ दिलेल्या सर्व फरकाच्या रकमेचा तातडीने हिशोब करून फरकाची रक्कम अदा करण्याचे नियोजन करावे. अशा प्रकारच्या 5 आणि 6 नंबरच्या मागण्या हे अत्यंत महत्त्वाच्या एसटी कर्मचाऱ्यांसाठी आहेत. सेवाशक्ती संघर्ष ही संघटना म्हटलं की सदाभाऊ खोत आणि गोपीचंद पडळकर हे दोन राजकारणातील नेते आपल्या डोळ्यासमोर दिसतात आणि हे दोघे जण कशा प्रकारे काम करत आहेत हे एसटी मधील सर्व कर्मचाऱ्यांना माहीतच आहे. एसटी कर्मचाऱ्यांनो, या उपोषणाच्या नोटीसबद्दल तुम्हाला काय वाटते? कमेंट बॉक्समध्ये नक्की आपले मत कळवा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.